आणि मित्रांनो, द्राक्षाचा सीझन चालू झालेला आहे. बागा फ्लॉवरिंग स्टेजला आलेल्या आहेत आणि असे विषारी नाग कशा आहेत बघा. बागायतदारांना सावधगिरी घेणं फार गरजेचं आहे,
हाक तर मारतील का नाही?
ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष आहे.
कुठं मारू इथं थांबलो ट्रॅक्टर पायावर न गेला आया.
पायावरून गेले काय नाही सोडा,
पायावर काय नाही चावलं नाही काय नाही.
फक्त भीती राहत्या ना. मित्रांनो, नागाची त्वचा तुम्हाला मी जवळून दाखवलेली आहे, ज्याच्यामध्ये की न्यूरोटॉक्सिक विष येतोय असा नाग आहे.
नाही का नागच आहे ते.
त्याचा खुंकार बघा कसा आहे, फुंकारा मस्त असा.
नाग आहे फोन कर बघ कसं.
ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी असे साप डोक्यावर बाईट करू शकतात, धोका वाटला तर, अन्यथा असे साप नाही चावत. वाटतंय फक्त माणसांना. जो की इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखला जातोय, सुंदर असा नाग आहे. तुझ्या भैया पायावर नाही गेला, पण तुला काही टच केला नाही आणि गावातलाच आहे भैया.
हा माझ्या पायावर.
वाटते भीती. आणि कोणीही अशा सापांना लक्ष देणं फार गरजेचं आहे.
हा.
जरा इकडे भैया, तू हे व्हिडिओ आडवा धरीत जाऊ. आणि मित्रांनो, जो की न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा हा नाग आहे, तुम्हाला मी कॅमेराद्वारे जवळून दाखवलं की बागा फावरिंगमध्ये आलेत, फुलोऱ्यामध्ये. आणि ज्यावेळी ट्रॅक्टरनं आपण बुलोर घेऊन औषध मारतो त्यावेळी असे साप येतात, लक्ष देणं फार गरजेचं आहे. हा बघा कसा नाग आहे, खोंकार असा, बघा किती जवळ. आणि जो की न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा जो नाग साप आहे तो बघा कसा आहे. रिस्क आहे प्रत्येक गोष्टीत, साप पकडणं ही फार एकदम. आणि वर चढतोय तो प्रत्येक वेळी, बघा तो चावण्यासाठी किती
लय वाईट माझ्या पायावर तुटून गेला.
चिडका आहे ना, एकदम तो चिडतोय. येत नाही तुझ्याकडे नाही, नाही रे भैया तुझ्याकडे येऊ नका,
भीती वाटायला लागली मला.
जा की तू.
कप नाही सोडत. मस्त त्याचा बाप आहे, तो खोडात अडकतोय ना.
हाय
हम्म.
एवढा मी जवळ आहे, किती तू जवळ आहे बघ, हाय माझ्याकडे एवढ्या जवळ आहे त्याच्या. असा ट्रॅक्टरनं बुलोर चालवाला ना असा साप आला तर काय धाडत चालतंय सांगा ना.
काय डोकं फिरायचं काम आहे काय.
बघा ना, तो मला चावण्यासाठी कसा फुंकारतोय. त्याला मी धरलेला सुद्धा कळून दिला नाही ना अण्णा.
ये ना बाहेर ये ये. द्राक्षाचे एक घड मात्रा करतो. चला बाहेर तिकडे बागेतून. चला. कसला खतरनाक आहे आणि प्रॅक्टिकल चिकन आहे त्याचा. तुला जेवढी भैया भीती वाटत्या तेवढी आम्हाला पण रिस्क आहे ना रे.
हम्म.
हे शरडाकडे कुठं चाललाय?
काय पाहिजे दगड?
भरणी आणा.
भरणी दे.
हॅलो, थांब इथं जरा, नाग आलता बागत, ते धरायला आले ते, पाच मिनिटात करतो.
काय नाव येते रे?
विनायक पाटील.
आणि मित्रांनो, विनायक पाटील म्हणून आहे, त्यांच्या द्राक्ष बागेत घराशेजारला हा नाग आलेला होता, जो की इंडियन स्पेक्टिकल कोबरा नाग नावाने ओळखला जातोय. याच्यामध्येच न्यूरोटॉक्सिक विष येतं या.
हा. काय विचित्रच आहे बाबा.
डेंजर आहे ना.
नाग आहे ना? अहो पायावरून गेला, भीती वाटायला लागली म्हटलं.
बिनार के रे भैया.
ट्रॅक्टर जाग्यावर बंद केला.
हा ना, ती चटणीच आहे.
चटणी ते धुवून बिन अशी
ते दुसरी आणखी भरणी नवीन.
दुसरी द्या भरणी चांगली, त्या ते द्या ना की ती आहे ते, ती काय करणार आहे
ते दोन आण जरा, दोन दे मग.
दुसरी आणा. किती सुंदर नाग आहे बघ. तुला तिथं भ्या वाटला, आम्ही तर रोज भैया साप पकडायचे आहेत, आमची काय अवस्था होत असेल. रोज मानवी वस्तीत आले की दोन दोन साप पकडायचे. ट्रॅक्टर तिथं घालताना ट्रॅक्टर जरी पुढं आला असता तरी थांबला असता. हा ना,
दे. फोन यायला लागलेत कोणाचं.
खतरनाक असा आहे, देख नाही नाग, पण नाग तो नागच. इकडं आणा, तिकडं द्या, देऊ नका, मी धरलाय तुमच्यापर्यंत नाही तो येऊ शकत. तो हलणाऱ्या गोष्टीला असा केंद्रित होतोय साप. लक्षात आलं भैया?
हम्म. हाय घे, हट बंड्या. हट.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने नाग नावाने ओळखणारा जो साप आहे द्राक्ष बागेत शेतकरी काम करत असताना आढळतोय. प्रत्येक द्राक्ष बागायतदारांनी आता सीझन चालू झालेला आहे, खबरदारी घेणं घेणं फार गरजेचं आहे. अशा विषारी साप चावले तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक वेनम नावाची जी लस आहे ती लस घेतल्यावर माणसाला काहीही धोका होत नाही. साप असो आणि सर्व असो.